नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आपल्या प्लॉट व्हिजिटसाठी आलेले आहेत. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, माझं नाव विनोद पाटील. मी जळगाव जिल्ह्यातनं आलेलो आहे, भडगाव तालुक्यातनं. माझं लागवडीचं प्लॅनिंग आहे, तर त्या संदर्भात मी बापूंकडे आलेलो आहे.
तर सर, आता मी तुम्हाला पेरू शेतीची म्हणजे संपूर्ण माहिती दिली.
हो.
थोडक्यात एक तास दीड तासात तुम्हाला संपूर्ण पेरू शेतीची ट्रेनिंग दिली. झाड कसं डेव्हलप करायचं हे विषयी माहिती दिली. त्याच्यानंतर फोम बांधणीचं, त्याच्यानंतर आता तुम्ही पाठीमागं सुद्धा एकदा व्हिजिट केली होती, त्यावेळेसच्या आणि आताच्या म्हणजे आमच्या बागांमधला फरकसुद्धा तुम्ही प्रत्यक्ष पाहिला.
हो.
आपल्या कामाविषयी समजा सर्व पाहिलं तर ते आपल्याला कसं वाटलं थोडक्यात आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
मी मागच्या वेळेसही आलो होतो, <clears throat> त्यावेळेसही बाग पाहिल्या आणि त्याच्यानंतर आज जवळपास 15-20 दिवसानंतर परत माझं रोपसाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. तर मला सखोल असं बापूंचं खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं आणि मी बऱ्याच ठिकाणी बागा पाहिलेल्या आहे. बऱ्याच ठिकाणी बागा पाहिल्यानंतर मी डिसिजन घेतली बाग लागवड करायचं. पण मी इथे ज्या बागा पाहिल्या, जे तुम्ही जे डेव्हलपमेंट आहे, म्हणजे ओव्हरऑल झाडाचं स्ट्रक्चर असेल, लहानपणापासून झाड कसं डेव्हलप करायचं, त्याला फुटवे कसे घ्यायचे, फुटवे कसे मेंटेन करायचे, त्याच्यानंतर त्याची कॅनॉपी कशी डेव्हलप करायची, त्याला हाईट कशी द्यायची, इथून इत्यभूत म्हणजे आम्हाला सगळे काही डिटेल्स एकदम चांगल्या पद्धतीने मिळाली आणि खरंच ते प्रत्यक्षात आम्ही डोळ्यांनी बघून अनुभवलं आहे. आणि त्याच्यानंतर आफ्टर छाटणीनंतर जे मार्गदर्शन तुमचं, जे प्लॉट आम्ही बघतोय, जे बघायला भेटतंय, तर ते खूपच वाखाणण्याजोगं आहे आणि आम्हाला त्याच्यातनं खरोखरच तुमचा मार्गदर्शन खूप काही आम्हाला फायदाही होणार आहे.
सर, आता आणखी एक विषय असतो पेरू शेतीमध्ये की तारकाठी पेरूला करावं लागते असं. आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस बागा दुसरीकडे बघितल्या असत्या त्यावेळेस तुम्हाला तारकाठी दिसली असेल.
हां, मी बऱ्याच ठिकाणी तारकाठीही पाहिली, पण मी तुमच्या एकाही प्लॉटवर तारकाठी पाहिलेली नाही आणि विशेष म्हणजे तारकाठीची गरज पण नाही वाटत प्लॉटमध्ये. का तर तुम्ही लहानपणीच त्याला आम्हाला जेव्हा तुम्ही सांगितलं, जेव्हा समजावलं की याला झाडाला कशा पद्धतीने तुम्ही डेव्हलप केलं पाहिजे, त्या पद्धतीने जर डेव्हलप केलं तर तुमची आम्ही मगाशी एक बाग पाहिली, 7 एकर म्हणजे 7 वर्षापूर्वीची बाग आहे, तर तिथेही म्हणजे असं तारकाठी कुठेच लागलेली नाही आहे. या पद्धतीने तुम्ही ते आम्हाला मार्गदर्शन केलेलं.
आता लहान सुद्धा बाग पाहिली आपण.
हो.
त्याच्यानंतर 1-1.5 वर्षाची सुद्धा एक बाग आता चालू कंडिशन मध्ये पाहिली, तिथं सुद्धा कुठं म्हणजे तारकाठीची आवश्यकता
हो. कुठे तारकाठीची आवश्यकता नाही पडलेली, पाहिलं आम्ही ते प्रत्यक्ष अनुभवलं.
हा जो खर्च आपण फक्त आपल्या व्यवस्थापनानं 100% वाचवतोय शेतकऱ्यांचा.
बरोबर.
तारकाठीचा कमीत कमी 50-50 हजाराचा खर्च आहे, 100%च वाचणार आहे.
नाही, ते कमीत कमी याच्यामध्ये तुम्ही, आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांनाही भेटलो, तुमचे जे मार्गदर्शन घेत आहे आजूबाजूचे, त्यांनी सांगितलं की खर्च कमीमध्ये आम्ही म्हणजे तुमच्या सल्ल्याने एकदम प्रॉपर मॅनेजमेंट करून काम करतो आणि रिझल्ट पण आम्हाला पाहायला भेटलेले.
फक्त आम्हाला एकच विचारायचं होतं बापू की याचं न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं करता, म्हणजे ओव्हरऑल तुम्ही न्यूट्रिशन मॅनेजमेंट प्लॉटचं कसं करता हे मलाही समजवलं, म्हणजे मला तर सांगितलेलंच पण परत अजून समजवलं तर बरं होईल.
हां.
आणि जे माझे शेतकरी बांधव हे जे पाहत असतील तर त्यांनाही ते म्हणजे मार्गदर्शन होऊन जाईल. तर तेवढं न्यूट्रिशन मॅनेजमेंटबद्दल एक थोडक्यात आम्हाला डिटेल्स द्याल.
आता पेरूमध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी आता मी सर्व सर्व ठिकाणी बागा पाहतोय, तर बागा आता ह्या आमच्या जशा बागा दिसतात तशा बागा मला पाहायला मिळत नाहीत. म्हणजे माझ्याच मॅनेजमेंटमधल्या बागा एवढ्या काळुंकीच्या दिसतात.
नाही. हो.
तर त्याचं असं कारण आहे, हे म्हणजे गुपितच आहे समजा आमचं, पण शेतकरी मित्रांना आपण शेअर करतोय.
हं.
तर पेरू शेतीमध्ये आपल्याला म्हणजे सुरुवातीपासून जे मायक्रोन्युट्रियंटचं मॅनेजमेंट आणि आपण ह्युमिक बेसमध्ये खत व्यवस्थापन आपण त्याला करतोय ते सर्वात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आता आपल्याला सुरुवातीला रोप लावल्यापासून आपण सांगत असतो की कुठले कुठले म्हणजे त्याचे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये आपण पहा.
हं.
तर मायक्रोन्युट्रियंटचं ज्यावेळेस आपण मॅनेजमेंट आपल्या प्लॉटला करतोय त्यावेळेस सुरुवातीला रोप लावल्यापासून 1-1.5 महिन्यापासून महिन्यातून एकदा चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्युट्रियंट आपल्या बागेला देणं आवश्यक आहे. महिन्यातून एकदा, कमीत कमी महिन्यातून एकदा 100% ते द्यायचंच.
बरं.
ह्याला तुम्हाला टॉनिक फवारायची गरज नसते पेरू शेतीला.
बरोबर. तर टॉनिक म्हटलं तर तेच हेच जे आहे तेच येतं त्याच्यामध्ये.
हा, आणि त्याच्यामध्ये आपण जे झाडांचा पिवळटपणा कमी करण्यासाठीचं हे शेड्यूल आहे आपलं, समजा मॅनेजमेंट आहे.
बरं.
मायक्रोन्युट्रियंट महिन्यातून एकदा, महिन्यातून एकदा देत जायचं.
बरं.
त्याच्यानंतर ह्युमिक ते आपण म्हणजे कमीत कमी 10 दिवस आणि जास्तीत जास्त 15 दिवस तेवढ्या इंटरवलमध्ये द्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या पेरूबागेची पांढरी मुळं सतत कार्यरत राहतील.
बरं.
आणि कुठल्याही शेतीला, शेती करताना कुठल्याही पिकाला पांढरी मुळं चालणं हा त्या शेतीचा सर्वात महत्त्वाचा घटक आहे.
पांढरा
तो जोपासणं अतिशय महत्त्वाचा आहे. पांढऱ्या मुळांची वाढ ह्याला सर्वात महत्त्व द्यायचं.
ही मग बरं.
आणि त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. पाणी आपल्या पेरूच्या प्लॉटला ॲटो लावून मोटर कधीही चालवायची नाही. म्हणजे आपण तास 2 तास मोटर चालवणं आणि प्लॉटवरच थांबवून किंवा तेवढ्या टायमिंगमध्येच चालवायची आणि जास्त पाणी बागेला होऊ द्यायचं नाही. त्याचा असा तोटा होतो, आपल्या बागा पिवळ्या पडायला सुरुवात होते, निमटोडचा जास्तीत जास्त निमॅटोडचा अटॅक जो असतो तो जिथं आपल्या बागांमध्ये तुम्ही लक्ष द्या, ज्या ठिकाणी पाणी साठून राहतं त्या ठिकाणी निमॅटोड येतो.
तिथं नेम
दुसरं आणखी एक, ज्या ठिकाणी तुमचं ड्रीप लिकेज असेल किंवा पाईपलाईन लिकेज असेल त्या ठिकाणी झाडं सर्वात पहिल्यांदा पिवळी पडायला सुरुवात होतात. तर हे पाण्याचं नियोजन लक्षात घ्यायचं, म्हणजे आपण पाणी किती द्यायला पाहिजे ते अगोदर व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचं समजून घ्यायचं.
बरं.
झाडाला जेवढं पाणी लागतं तेवढंच द्यायचं. आपण लहान बाळाला चमच्याने पाणी पाजतो आणि ज्यावेळेस आपण तांब्यानं पाणी पितो थोडक्यात, तर तशा पद्धतीने स्टेजनुसार समजा ज्यावेळेस आपण जास्त काम करतो त्यावेळेस आपण भरपूर पाणी पितो.
हां, पाणी बरोबर. स्टेजनुसार पाणी त्यावेळेस भरपूर पाणी.
मग ज्यावेळेस झाडाला माल भरपूर असेल त्यावेळेस त्याला जास्त पाणी लागतं, मग त्यावेळेस त्याच्या आवश्यकतेनुसार जास्त पण पाणी द्यावं लागतं.
माल जास्त. पाणी.
आपण फ्लडने सुद्धा पाणी देतो बागांना. आता तुम्हाला मी ती बाग दाखवली, आता पावसाळा चालू आहे, तो मध्ये पाऊस थोडासा बंद खंड पडला पावसामध्ये, तर आपण फ्लडने सुद्धा त्या बागेला पाणी दिले, त्यावेळेस तो माल साईज घेतली मालानं.
बरोबर. बरोबर. बंद. बरं.
जर आपण पाणी फ्लडने दिलं नसतं तर त्या मालाला साईज आली नसती.
तर साईज. बरं.
म्हणजे अशा पण गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. तर Nutrition मॅनेजमेंटमध्ये आपण महिन्यातून एकदा फवारणीद्वारे सुद्धा मायक्रोन्यूट्रिएंट देणं आवश्यक असतं. आता आणखी 2-2 महिन्याला आपण बोरॉनची फवारणी करायची, म्हणजे जेणेकरून शेंडा पिवळा पडणे किंवा शेंडा थांबणे अशा समस्या येत नाहीत. त्याच्यानंतर झिंकची सुद्धा जी आवश्यकता असते बागेला आपल्या, ती असते सेटिंग पिरियडमध्ये. ज्यावेळेस आपल्या बागा सेटिंग पिरियडमध्ये असतील तर प्री सेटिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस फूल फुटायच्या अगोदरच्या स्टेजमध्ये आपण झिंक प्लॉटला देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर मॅग्नेशियम हा घटक जो आहे तो शेवटच्या स्टेजमध्ये लागतो. तो लागतो ज्यावेळेस आपलं फळ 150 ग्रॅमच्या पुढे जाईल त्यावेळेस मॅग्नेशियम बागेला सुरू करायचं. समजा 10-10 दिवसाला 5-5 किलो मॅग्नेशियम सल्फेट ड्रीपमधून देणं त्यावेळेस आवश्यक असतं, जेणेकरून आपल्या मालाला कलर चकाकी येईल. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा पेरू शेतीमध्ये कमतरता होणारा घटक आणि पिवळटपणा कमी करणारा किंवा पिवळटपणा झाडावर जर आला असेल तो जास्त प्रमाणात म्हटलं तर फेरस सल्फेटमुळे येतो, फेरसचं प्रमाण कमी झाल्यामुळं.
प्रमाण कमी झालं.
तर फेरस जास्तीत जास्त लागतो ह्याला. तर आपण ज्यावेळेस बेसल डोस बागेला भरतो समजा, त्यावेळेस बेसल डोसमध्ये सुद्धा फेरस सल्फेट डबल प्रमाणामध्ये द्यायचा.
त्याच्यानंतर आणखी ज्यावेळेस आपण छाटणी करतोय बागेची, तिथून पुढं फेरस त्याला वारंवार देणं आवश्यक आहे समजा. तर फेरस डिफिशियन्सी एक महत्त्वाचा ह्या पेरू शेतीमध्ये विषय आहे. अशा पद्धतीनं आपण म्हणजे ओव्हरऑल जो मायक्रो न्यूट्रिशन आहे झाडाचं, ते न्यूट्रिशन मायक्रो न्यूट्रिएंट एलिमेंट जे आहेत ते देणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीच्या स्टेजमध्ये आणखी ज्यावेळेस आपण झाड डेव्हलप करतोय, डेव्हलपिंग स्टेजमध्ये ज्यावेळेस आपण नत्राचं प्रमाण जास्त जास्त देत असतो, तर त्यामध्ये आपण मॉलिब्डेनम जो घटक आहे देणं आवश्यक आहे. तर त्याची सुद्धा मायक्रोन्युट्रियंटमध्ये थोड्याशा प्रमाणात त्याची आवश्यकता असते, पण तो देणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा आणखी एक महत्त्वाचा घटक जो असतो तो असतो फॉस्फरस. आता ज्यावेळेस आपल्या बागेची पानं अशी अशी होतील, समजा पान वाटी होईल, त्यावेळेस असं समजायचं की ह्या बागेला फॉस्फरस कमी आहे.
फॉस्फरसची कमी आहे.
तर फॉस्फरस डिफिशियन्सी भरून काढण्यासाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड, त्याच्यानंतर 12-61मधून फॉस्फरस भेटतो, त्याच्यानंतर 13-40-13मधून फॉस्फरस भेटतो. अशा पद्धतीनं फॉस्फरसचं न्यूट्रिशन करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सेटिंग पिरियडमध्ये आपण 12-61ची फवारणी करणं सुद्धा आवश्यक आहे, जेणेकरून तो फॉस्फरस जो आहे तो त्याला मिळून जाईल. तर अशा पद्धतीनं आपण जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ते करून घ्यायचं आहे. सर, आपण एवढ्या दुरून आलात, आता इतर ठिकाणी सुद्धा आपण भरपूर ठिकाणी माहिती घेतली पेरू शेतीची आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार.
नाही घेतले गेलं. धन्यवाद. नाही
धन्यवाद.